खरवस असं नुसतं नाव जरी ऐकलं तरी तोंडाला पाणी सुटतं, हो की नाही? चला तर मग आज तुम्हाला मी पारंपरिक पद्धतीने गुळाचा खरवस कसा बनवायचा ते दाखवणार आहे. हे बघा, हे जे दूध आहे ना, हे चीक दूध आहे. गाय म्हैस जेव्हा बाळंतीण होतात तेव्हा त्यांचं सुरुवातीला जे दूध निघतं ना त्याला चीक दूध असं बोलतात. ते थोडंसं पिवळसर असतं आणि घट्ट असतं. आणि हे मी साधं दूध घेतलेलं आहे, क्रीमवालं फुल क्रीम दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर. आता चीक दूध आणि अर्धा चीक दूध अर्धा लिटर आहे आणि हे आपलं फुल क्रीम दूध आहे. डिपेंड करतं की तुमचं दूध किती, चीक दूध किती घट्ट आहे, त्याच्यात किती दूध मिक्स करायचं आहे हे त्याच्यावर डिपेंड करतं. हे अर्धा लिटर दुधा चीक दुधासाठी मी अर्धा लिटर साधं दूध आपलं क्रीमवालं दूध मी मिक्स केलेलं आहे. हे बघा, हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. गावाला तर एकदम घट्ट मिळतं, इथं कसं मिक्स करून देतात. आणि हा मी एक कप गूळ घेतलेला आहे, तो एक कप गूळ मी त्याच्यामध्ये टाकते. आणि आपल्याला गूळ वितळेपर्यंत व्यवस्थित त्याला हलवत राहायचं आहे, व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ चांगला वितळू द्यायचा त्याच्यामध्ये, चांगला मिक्स करून व्यवस्थित त्याच्यात गाठी गुळाच्या गा गाठी राहायला राहता कामा नये. गूळ एक तर खिसून घ्या, नाही तर त्याचे बारीक बारीक काप करून घ्या. मी कसे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत त्याचे. हा बघा, व्यवस्थित आता मिक्स झालेला आहे आपला गूळ दुधामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मी थोडंसं जायफळ टाकते खिसून आणि वेलची पावडर टाकते पाव चम्मच. बस, याला दुसरं काही लागत नाही, जायफळ आणि वेलची पावडर बस, त्याच्यामध्ये खूप छान होतं. आता घरात तुमच्या जे पसरट भांडं असेल कुठलं पण, कुकरचा डब्बा वगैरे, जसं मी घेतला आहे कुकरचा डब्बा, तसं तुम्ही काहीही घेऊ शकता, टोपातही बनवू शकता. आम्ही कुकरचा डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यामुळे काय होतं की आपलं खरवस आहे ना निघताना व्यवस्थित निघतो. आता मी हे सर्व खरवस दूध खरवसाचं जे दूध आहे ते मी मिक्स करते त्याच्यामध्ये. आता माझ्याकडे थोड्या केशराच्या काड्या होत्या, मी त्या टाकते. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असले तर टाका, नाही टाकलं तरी चालतात. आता मी एका कढईमध्ये एक प्लेट ठेवली होती आणि ते पाणी गरम करायला ठेवलं होतं, एक तांब्या पाणी टाकून. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये हा डब्बा ठेवते. हा डब्बा ठेवून ह्याला डब्यावरती मी एक झाकण झाकणार आहे, जेणेकरून जी वाफ होते, वाफेचं जे पाणी होतं ते खरवसमध्ये मिक्स नाही होणार. आणि त्याच्यावरती मी अजून एक दुसरं झाकण टाकलेलं आहे. आता मी ह्याला कमसे कम पन वीस ते पंचवीस मिनटं वाफू देणार आहे.
वीस पंचवीस मिनटं झालेले आहेत. आपलं खरवस हे बघा मस्त तयार झालेलं आहे. ते खरवस काढतानाची व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाली. हा मस्त थंड करून घेतलेला आहे. खरवस काढून त्याला एक तास चांगला थंड करून घ्यायचा. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. थंड झाल्याच्या नंतरच त्याच्या वड्या काढायला घ्यायच्या. पहिला किनारीच्या काटा सोडून घ्यायच्या, काट व्यवस्थित फिरून घ्यायचं चाकू. आता अशा प्रकारे वड्या पाडून घ्या. तुम्हाला आवडत असेल चाकूनही करू शकता, जसं मी आता केलं आहे. बघा किती छान वड्या पडायला लागल्यात बघा आपल्या खरवसच्या. बघा आपला खरवस कसा झाला आहे, एकदम घट्टसर एकदम जाळीदार खरवस झालेला आहे. तुम्हीही असा खरवस घरी करून बघा. जर चीक दूध उपलब्ध नसेल, कधी जर चीक दूध मिळत नाही, तर मी तुम्हाला रेसिपी दुसरी रेसिपी दाखवलेली आहे. दह्यापासून कसं खरवस तयार करायची तीही रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, तो एक चेक करा. बघा आपला एकदम मस्त जाळीदार खरवस तयार झालेला आहे. चला तर मग फ्रेंड्स, तुम्हीही असा रेसि अशी माझ्यासारखी रेसिपी बनवा आणि एन्जॉय करा.